आणि आजच्या या पवित्र दिनी विजेंद्र शिंदे यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होत आहे. खऱ्या शिवसेनेत खऱ्या शिवसैनिकाचा आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा पक्ष प्रवेश केला जात आहे. त्याचप्रमाणे मुंबई विभाग क्रमांक दोन चे विभाग प्रमुख तसेच माजी नगरसेवक अजित भंडारी यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते प्रवेश होत आहे. त्यांच्यासोबत
अरे कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
त्याचप्रमाणे नादिया शेख, शरद पवार राष्ट्रवादी गटाच्या नादिया शेख यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये या प्रवेशानंतर प्रवेश होईल. त्यांच्यासोबत मोहसिन शेख, त्यांचे पती व त्यांचे सर्व सहकारी.
त्यांचं झालं, त्यांनी खाली उतरायचं आहे. माजी नगरसेवकाचा प्रवेश आहे.
विजेंद्र शिंदे व त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे अजित भंडारी ज्यां विजेंद्र शिंदे यांच्यासोबत अमोल कदम, सुरेश डेंबरे, विजय डांगे, अर्जुन सोनावणे, नवनाथ पार्टे, गंगाधर सोळंके, बाबासाहेब डेंबरे, संतोष दारकुंडे जाहीर प्रवेश झालेला आहे. त्यांचं सहर्ष स्वागत.
शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचा.
अजित भंडारी, विभाग क्रमांक दोन, मुंबई, माजी नगरसेवक दोन हजार बारा ते सतरा मध्ये जे होते त्यांचाही प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यानंतर शिवसेनेचे माजी शाखा प्रमुख, शाखा क्रमांक तेवीसचे शाखा प्रमुख संजय जंगम आणि त्यांचे सहकारी यांचा सुद्धा पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे.
चला, ज्यांचं आहे त्यांनी खाली उतरावं.
ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी कृपया व्यासपीठावरून खाली चला. यांना ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी खाली या कृपया. कृपया व्यासपीठ दुसऱ्या लोकांसाठी खाली करून द्यावे.
झालं त्यांनी चला, चला, झालं त्यांनी चला.
संजय जंगम, माजी शाखा प्रमुख, शाखा क्रमांक तेवीस, मुंबई यांचा सुद्धा त्यांच्या सहकाऱ्यांसोबत या ठिकाणी प्रवेश होतोय. ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी कृपया व्यासपीठावरून खाली या.
जरा खाली चला, खाली चला, जरा खाली चला साहेब.
एसपीओ ना विनंती आहे, एसपीओ ना विनंती आहे की कृपया ज्यांचे प्रवेश झाले त्यांना व्यासपीठावरून खाली घ्यावे. आजच्या या पक्षप्रवेशासाठी शिवसेनेचे कुर्ल्याचे आमदार दिलीप मामा लांडे हे सुद्धा उपस्थित आहेत.
चांदिवली विधानसभेचे तडफदार आमदार दिलीप मामा मांडे लांडे हे सुद्धा उपस्थित आहेत. संजय जंगम माजी शाखा प्रमुख शाखा क्रमांक तेवीस यांचाही प्रवेश या ठिकाणी होतोय. त्यांचे ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी आपापल्या मंडळींना कृपया व्यासपीठावरून खाली घ्यावे. बाकीच्या लोकांना वर येण्यासाठी जागा तयार करा. शिवसेनेचा स्थापना दिन एकोणीसशे सहासष्ट साली हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा जन्म झाला. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी ही शिवसेना अशीच घोंगावत आणि फोफावत पुढे चालली आणि तीन वर्षापूर्वी शिवसैनिकांना होणारा त्रास आणि शिवसैनिकांचे होणारे मुस्कटदाबी या सर्वांचा आढावा घेऊन शिवसेनेचे मुख्य नेते माननीय eknath shinde साहेबांनी जो उठाव केला आणि मराठी माणसाला आणि या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्यासाठी, शिवसेनेला वाचवण्यासाठी आपल्या साहेबांनी जो उठाव केला त्या उठावाच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही भगवी लाट पसरत गेली आणि आदरणीय साहेबांचं नेतृत्व
नाझियाबाई शेख
नादिया शेख गोवंडीच्या माजी नगरसेविका शरद पवार गटाच्या शरद पवार राष्ट्रवादी गटाच्या माजी नगरसेविका नादियाजी शेख व त्यांचे पती मोहसिन शेख, युवा सेना राज्य समन्वयक मोहसिन शेख यांचा सुद्धा या ठिकाणी प्रवेश होतोय.
यांना विनंती करतो आपण स्टेजवर यायचे.
युवा सेना राज्य समन्वयक आणि कार्यकारिणी सदस्य मोहसिन शेख व त्यांच्या पत्नी शरद पवार राष्ट्रवादी गटाच्या नादिया शेख यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होतोय.
जिंदाबाद.
आदरणीय साहेबांच्या नेतृत्वात हा प्रवेश होतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
नादियाजी शेख आणि मोहसिन शेख या दाम्पत्याचा शिवसेनेत या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. यानंतर गोवा राज्य गोवा राज्यातील माजी राज्यप्रमुख उपेंद्र गावकर, मोहसिन शेख यांचे सर्व सहकारी यांचा सुद्धा शिवसेनेत या ठिकाणी जाहीर प्रवेश होतो. ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी कृपया व्यासपीठावरून खाली या प्लीज. चला खाली, चला खाली खाली. ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी कृपया खाली या. ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी कृपया खाली या.
गोवंडीमधील मोहसिन शेख यांच्या सर्व सहकाऱ्यांचा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रवेश केला जात आहे.
अरे यार, तू होतास इथे, आम्ही गेलो असतो निघून. तुझ्याच लिंकवरून उचलला असता आम्ही यार.
आजच्या या पवित्र दिनी उबाठाचे दोन नगरसेवक शिवसेनेत आले, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या एक नगरसेविका शिवसेनेत आलेल्या आहेत.
असतो ना आपण. आम्हाला वाटलं तू पण तिकडे असशील. काय माहिती.
विजेंद्र शिंदे, अजित भंडारी, नादिया शेख यांचा प्रवेश या ठिकाणी झाला आहे. संजय जंगम शाखा प्रमुख यांचाही प्रवेश या ठिकाणी झालेला आहे.
ओके, बोल ना. ओके तू. खाली खाली.
यानंतर गोवा राज्यातील काही मंडळी आलेले आहेत, त्यांचाही प्रवेश आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत इथे केला जाईल. ज्यांचे प्रवेश झाले त्यांना नम्रतेची विनंती की कृपया आपण व्यासपीठ मोकळा करून द्यावा, जेणेकरून दुसऱ्या लोकांचे प्रवेश घेण्याला सहकार्य मिळेल. गोवा राज्यातले उपेंद्र गावकर, माजी राज्यप्रमुख, काशीनाथ मयेकर, सुनील कांती तेजवर, गजानन मुतकेकर, प्रशांत शेठ, गणपा देसाई, प्रताप नाईक, रमाकांत नाईक, दिनेश नाईक, पांडुरंग आरोलकर व त्यांचे सर्व सहकारी यांचा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी प्रवेश झालेला आहे.
ओके, thank you. साईडला या, साईडला या. चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला.
त्यांचं सर्वांचं सहर्ष स्वागत. यानंतर ठाणे शहरातील रामचंद्र नगर दोन तीन संभाजीनगर ठाणेचे शिवसेना उबाठाचे काही पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. या ठिकाणी मिलिंद प्रधान यांच्याकडून रामचंद्र नगर दोन तीन संभाजीनगर ठाणे मधून उबाठाचे अशोक कदम, मोहन चव्हाण, महादेव कदम, प्रवीण बामणे, चंद्रकांत शिंदे, संतोष चव्हाण, तुकाराम निर्मल, विजय काटे, भागोजी खैरे, विजय पवार, सुनील मोरे, रामचंद्र वारे, विशाल मोरे, धनजी जाधव, श्रीपद किटबिले, महादेव लक्ष्मण बनगले, नवनाथ नायकोडे, ओमप्रकाश यादव, जयसिंग जगताप, अशोक देशमुख, सीताराम बोटके, यशवंत कडू, महादेव उतेकर, संदेश उतेकर, सखाराम गारुडे, अशोक शिंदे, अशोक बावडे, किशोर कदम, परेश घोलप या ठाण्यातील उबाठा शिवसैनिकांचा.
चला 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 चला, पुढे चला, पुढे चला. चला चला, पुढे चला, चला. ओके ओके, thank you. चला चला चला, पुढे चला.
हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय श्री balasaheb thackeray यांना मानाचा मुजरा करून आणि आज ज्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना एका वेगळ्या उंचीवर आणि एका वेगळ्या वैभवावर गेली असे आपल्या तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री आणि होणारे मुख्यमंत्री असे आपले श्री eknath shinde साहेब, त्याचसोबत शिवसेनेचे सचिव श्री राम रेपाळे साहेब, आमचे चांदिवली विधानसभेचे दमदार आमदार दिलीप मामा लांडे, त्याचसोबत मंगेशजी चोटे साहेब, माझे सहकारी मित्र किरण लांडगे, प्रयाग लांडे या सर्वांच्या उपस्थितीत आज माझा शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते शिवसेना संघटनेमध्ये माझ्यासहित माझ्या सर्व प्रभाग क्रमांक एकशे एकसष्ट मधील सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिकांचा महिला आघाडीचा आज जाहीर प्रवेश झाला. त्याबद्दल साहेब मी आपला सर्वांचा अत्यंत आभारी आहे. खरं तर गेल्या काही दोन तीन महिन्यापासून मी एका प्रचंड आयुष्यातला खूप मोठ्या खडतर प्रसंगामधून जातोय. चौदा दिवसापूर्वी माझ्या मोठ्या भावाचे निधन झाले. जवळपास तीन महिने माझा मोठा भाऊ हॉस्पिटलमध्ये होता. लिव्हर ट्रान्सप्लांट झालं होतं, लहान भावाने लिव्हर दिलं, त्यामुळे माझे दोन्ही भाऊ हॉस्पिटलला ऍडमिट होते. माझी वहिनी पण आजारी पडली होती. अशा कठीण प्रसंगामध्ये माझ्यासाठी मंगेशजी चिवटे उभे राहिले. ज्यावेळेस हॉस्पिटलला मला एक मला गरज होती, प्रचंड बिल झालं होतं, त्यावेळेस मंगेशजी चिवटेंनी माझ्या एक फोन नंतर, साहेब मला मी एक अभिमानाने गोष्ट आज मी सगळ्यांना सांगतो की एक फोन माझा फक्त मंगेशजी चिवटेंना गेला, त्याच्यानंतर तब्बल सतरा फोन मला फीडबॅकसाठी आणि फॉलोअपसाठी आले. जेव्हापासून कळतं तेव्हापासून शिवसेनेमध्ये कार्यरत आहे. शिवसैनिक, गटप्रमुख, शाखा प्रमुख, नगरसेवक आणि आता चांदिवली विधानसभा संघटक या पदावर मी काम करत असताना इतकी तत्परता आणि इतकी सर्वसामान्य शिवसैनिकाबद्दलची आत्मीयता ही कुठेच दिसली नाही जी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये मला इथे दिसली. आणि त्यानंतरच माझा कुठे हळूहळू थोडासा निर्णय व्हायला लागला की एवढा जर एका सर्वसामान्य शिवसैनिकाच्या एका फोनवर, जेव्हा आमच्या पक्षाचे कोणी लक्ष देत नव्हते त्यावेळेस एका फोनवर माझ्यासाठी एवढं आत्मीयतेने समोरून माझी विचारपूस केली जात होती, भावाची विचारपूस केली जात होती, तेव्हा मी थोडासा शिंदे साहेबांकडे आकर्षित झालो. त्याच वेळेस त्यांची जी कामाची पद्धत आहे, जो कामाचा धडाका आहे, त्यासोबत आमचे जे दिलीप मामा लांडे आहेत त्यांची जी कामाची पद्धत आहे, कामामध्ये ज्यांना वाघ म्हणता येईल अशा पद्धतीने त्यांची जी कामं चालतात, त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांच्यासोबत त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्याही प्रभागाचा मला माझ्या पद्धतीने कसा विकास करता येईल यासाठी मी आज हा साहेबांकडे मी विनंती केली. रामभाऊ रेपाळे यांनी माझ्या सर्व माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शिवसैनिकाला सोबत घेतलं आणि साहेबांचे आशीर्वाद देऊन त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची तसेच दिलीप मामा लांडेंबरोबर काम करण्याची संधी आपण मला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा अत्यंत आभारी आहे. आणि आज मी आपल्या सर्वांना एक वचन देतो की आपल्या नेतृत्वाखाली मी पूर्ण ताकदीने माझ्या प्रभागाचा विकासाच्या मागे लागेन, माझा प्रभागाचा विकास आपल्या नेतृत्वाखाली करून दाखवेन. त्याचसोबत साहेब फक्त एक दोन छोटीशी कामं माझी आहेत, ती मी आज आपल्याला इथे सांगितल्याशिवाय मला जमणार नाही.
माझा डोंगराळ भाग आहे, दिलीप मामांना सगळं माहिती आहे, दिलीप मामांनी त्या भागात बरंचसं काम केलेलं आहे. परंतु जसं प्रभाग क्रमांक एकशे एकशे साठ मध्ये आपण स्विस टेक्नॉलॉजीने जे काही जाळीचं हे करून जे दरड कोसळण्याचं जे एक तुम्ही तिथे प्रतिबंध केला, त्याच पद्धतीने माझ्या हिमालय सोसायटी आणि लाल बहादूर शास्त्री नगर या भागासाठी सुद्धा आपण जर तेवढं मला एक करून दिलं तर आपले प्रचंड उपकार माझ्या प्रभागातील एकशे एकसष्ट वर होईल. त्याचसोबत साहेब, एक खूप महत्वाचा असा प्रोजेक्ट गेल्या अडीच तीन वर्षापासून अडकून पडलेला आहे हिमालय सोसायटीमध्ये आणि संतोषी माता नगर, अशोकनगर या भागामध्ये पाण्याचा प्रचंड गंभीर प्रश्न आहे. गेल्या तीन साडेतीन वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे आणि त्यासाठी त्यावेळेस दिलीप मामा आणि आम्ही सगळ्यांनी मिळून, किरण भाऊ, आम्ही सगळ्यांनी मिळून महानगरपालिकेच्या मागे लागून आम्ही ते एक टाकी मंजूर करून घेतली होती. साडेबारा लाख लिटरची पाण्याची टाकी मंजूर करून घेतली. त्यासाठी आम्ही सर्वप्रथम ते भूजल परीक्षणासाठी आम्ही एनओसी घेऊन दिलीप मामांच्याच हस्ते आपण नारळ वाढवून त्याचं काम चालू केलं होतं. परंतु नंतर काही अपरिहार्य कारणास्तव एनओसी न मिळाल्यामुळे ते काम प्रलंबित राहिलं. साहेब, माझी विनंती आहे की आपण आणि मामांनी थोडंसं एक त्याच्यामध्ये, धन्यवाद मामा, मामांचं तसं माझ्यावर प्रचंड प्रेम आहे, आशीर्वाद आहेत, यापुढे राहतीलच. आणि साहेब, माझी विनंती आहे की आपण तो एक एनओसी एक फक्त आपली अडकलेली आहे होमगार्डकडे, तेवढी एक एनओसी जर झाली तर महानगरपालिकेने टेंडर करून झालेलं आहे, सगळं करून झालेलं आहे, ताबडतोब काम चालू होईल. आणि जवळपास एक लाख लोकांचा पाण्याचा प्रश्न, जवळपास तीन प्रभागाचा पाण्याचा प्रश्न तो कायमस्वरूपी मार्गी लागेल, ही विनंती मी आपणास करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. साहेब, असेच आशीर्वाद आपले माझ्यावर ठेवावे, आपण माझ्या संपूर्ण शिवसैनिकांवर, कार्यकर्त्यांवर ठेवावे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
यानंतर युवा सेनेचे राज्य समन्वयक व कार्यकारी सदस्य मोहसिन शेख हे दो आपलं मनोगत व्यक्त करतील. मोहसिन शेख.
सर्वांना जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी साहेबांचा खूप खूप मनापासून धन्यवाद, आभार मानतो की साहेबांनी मला त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायची संधी दिली. बोलण्याचं म्हणजे असं आहे की सर्व विचार करतील की ही उबाठावरून इथे का आला, त्याचा एक फक्त एकच रिझन आहे, आपले महाराष्ट्राचा किंवा आपल्या मुंबईचा किंवा माझ्या स्वतःचा वॉर्डचा विकास, डेव्हलपमेंट. एवढं वर्ष साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर आता साहेब डेप्युटी सी एम आहे. साहेबांचं जे काम आजपर्यंत आम्ही बघितलं म्हणजे साहेबांनी जे कामे केले डेव्हलपमेंटसाठी, ते बघून मलाही असा विश्वास वाटला की इथे चार वर्ष झाले आमच्या इथे काही कामच नाही झालं. काम नाही झालं. जेव्हा साहेबांना कळलं की असं काय चालू आहे ते, तर साहेबांनी स्वतःहून मला शब्द दिला की आपण सगळं काम आहे, तुमचे जे जे काम आहे वॉर्डचा किंवा आपल्या लोकांचं काम आहे, आपल्या समाजाचा. साहेबांनी तेव्हा हे नाही बघितलं की हे कुठल्या समाजाचं आहे, कारण साहेबांनी जात पात न बघता साहेबांनी मला स्वतः समोर बसवला आणि विश्वास दिला आणि शब्द दिला की मोहसिन, तुला जिथे जिथे माझी गरज वाटेल, माझ्या खात्याची गरज वाटेल, मी आणि पूर्ण शिवसेना ताकदीने तुझ्यासोबत उभा असणार. त्यामुळे मला त्या दिवशी मी एक डिसिजन घेतला की जेव्हा एवढा मोठा माणूस, म्हणजे आज साहेबांनी जे करून दाखवलं मला वाटतं ते कोणी करू शकलं नाही महाराष्ट्रासाठी खास कर. म्हणून मी त्या दिवशी त्या दिवशी मी निर्णय घेतला की चला आता डेव्हलपमेंटसाठी, माझ्या स्वतःच्या वॉर्डासाठी, मुंबईसाठी आणि साहेबांसोबत महाराष्ट्रासाठी साहेबांना आपण साहेबांसोबत जाऊया. साहेब, तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभार. आपला आशीर्वाद असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माजी नगरसेवक व विभाग प्रमुख उबाठातून शिवसेनेत आलेले अजित भंडारी हे मनोगत व्यक्त करतील.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवप्रभू ना वंदन करून हिंदुहृदय सम्राट माननीय balasaheb thackeray, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आणि मुख्य नेते शिवसेना व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांचा आशीर्वाद घेऊन आज मी इथे आलेलो आहे. आणि या मला पक्षप्रवेशावेळी सहकार्य व मदत करणारे श्री राम लेपाले साहेब, राहुल शेवाले साहेब, शीतल म्हात्रे साहेब, बंटी पाटील, सिद्धेश आणि कुंडारे साहेब यांचं खरोखरच मी मनापासून आभार मानतो. यांच्यामुळेच माझा पक्षप्रवेश झाला असं मला सांगावंसं वाटतं. मी प्रवेश यासाठी केला की मी विभाग भूमिपुत्र आहे साहेब, मी कोळी समाजामधनं आहे, मी प्रॉपर ह्याच मुंबईकर आहे आणि ज्या विभागामध्ये मी नेतृत्व करत होतो, विभाग नंबर दोन, मग मालाड पश्चिम विधानसभा असेल, कांदिवली पूर्व असेल आणि चारकोप असेल, ह्यामध्ये बराचसा एक बोटावर पाच बोटावर सांगता न येणारी कामं, भरपूर कामं साहेब आहेत. परंतु मी तिथे राहून एवढी कामं करू शकत नाही, कारण की कुठलाच निधी मला उपलब्ध होत नव्हता साहेब. परंतु तुमची एक दूरदृष्टी आणि याचा अभ्यास मी जसा मला शुद्ध आला तेव्हापासून साहेब मी शिवसेना पक्षामध्येच, मला वाटतं लांडे साहेब, मी जेव्हा नगरसेवक होतो ते मनसेमध्ये होते, मी त्यांना विनंती करायचो की लांडे मामा आमच्या शिवसेनेमध्ये या, तेव्हा ते बोलले मी याव नाही, खूप मागच्या दरवाजाने ये, अशी आमची थोडी मस्करी चालायची. म्हणजे असं एक चांगला एक नेतृत्व असताना आम्ही का त्यांच्याकडे जाऊ नये हा देखील मला प्रश्न पडला. म्हणून माझ्या विभागामध्ये जी समाजाची कामं आहेत, माझ्या समाजाची आहेत, इतर समाजाची आहेत, ती कामं आपल्याकडूनच होतील हा मला ठाम विश्वास बसलाय. म्हणून मी इथे आले. मी कोणावर टीका करण्यासाठी आलो नाही, परंतु मी कामाने माझं कर्तृत्व दाखवणार आहे. आणि साहेब, तुम्ही आपल्या या पक्षाची जी जबाबदारी द्याल ती मी पुरी करीन व पक्ष बळकट करण्यासाठी मी आई एकविराचरणी प्रार्थना करीन की आमच्या eknath shinde साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री बनवा आणि जगामध्ये त्यांचा नंबर एक होऊ द्या, ही सदिच्छा व्यक्त करीन. आणि मी इथेच थांबेन. बोलायचं तर भरपूर आहे, परंतु साहेब आज एक महत्वाचा कार्यक्रम आहे, बरेचसे लोक आहेत, म्हणून मी जास्त बोलणार नाही, परंतु संधी जेव्हा भेटेल तेव्हा नक्कीच मी जास्त बोलेन, एवढेच मी बोलतो आणि पुन्हा तुमचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
यानंतर शिवसेनेचे मुख्य नेते व आपल्या सगळ्यांचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय eknath shinde साहेब हे आपल्याला संबोधित करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज शिवसेनेमध्ये खरं म्हणजे वर्धापन दिन आता संध्याकाळीच आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज उबाठामधून विभाग प्रमुख आणि माजी नगरसेवक अजित भंडारी यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. ते रिट्रीट हॉटेलमध्ये आम्ही जेव्हा होतो तेव्हा तिकडे होते आणि खूप बुकिंग आणि सेवा केली खूप, आणि त्याची आठवण आहे आम्हालाही. आणि त्याचबरोबर विजेंद्र शिंदे आपले नगरसेवक प्रभाग क्रमांक एकशे एकसष्ट उबाठा, त्यांनी देखील आज शिवसेनेत प्रवेश केलाय. मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर नगरसेविका नादिया शेख आणि माजी नगरसेवक मोहसिन शेख यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यांचंही मनापासून मी या ठिकाणी शिवसेनेत स्वागत करतो. हा युवा सेना महाराष्ट्र राज्य समन्वयक हे पण पद त्यांच्याकडे आहे होतं. आता त्यांनी संजय जंगम शाखा प्रमुख त्यांनी देखील प्रवेश केलाय. त्याचबरोबर गोवा राज्याचे उबाठाचे माजी राज्य प्रमुख उपेंद्र गावकर, काशीनाथ मयेकर, पाच तालुका प्रमुख, एक शहर प्रमुख, विभाग प्रमुख व सहकारी या सगळ्यांनीच शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आणि त्याचबरोबर ठाण्यातल्या उबाठाचे रामचंद्रनगर शाखेचे उपविभाग प्रमुख मोहन चव्हाण, विजय काते, विजय पवार, महादेव कदम, प्रवीण बामणे आणि अनेक उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, शिवसैनिक यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
आणि त्यांना शुभेच्छा देतो वर्धापन दिनाच्या. आता संध्याकाळी तर तुम्ही सगळे वर्धापन दिनाला याल. संपूर्ण महाराष्ट्रातून शिवसैनिक पदाधिकारी आजच्या वर्धापन दिनाला येत आहेत आणि याच दिवशी तुम्ही प्रवेश केला त्याबद्दल मी तुमचं मनापासून पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. आणि जे काय तुम्ही विश्वास दाखवलाय, तुमचं काय वैयक्तिक काम नाही, त्या भागाचा विकास करायचा आहे. विजेंद्र यांनी सांगितलं की तिथं आपण किती नंबरला ती जाळी लावायचं काम चालू केलं, तर त्या ठिकाणी जे टेकडी जी आहे त्या टेकड्यांना आपण दिलीप मामाच्या इकडं त्या मतदारसंघामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये दरड कोसळून अपघात होऊ नये यासाठी पूर्णपणे सेफ्टी नेटचं जाळं आपण त्या ठिकाणी बसवतो. आणि एवढ्यावरच नाही तर मुंबईच्या सगळ्या ज्या काही अशा दरड दरड प्रवण क्षेत्रामध्ये टेकड्यांवर घरं आहेत त्यांच्यासाठी एक वेगळी पॉलिसी आपण पुनर्वसनाची करतोय, कायमस्वरूपी त्यांचं पुनर्वसन. आणि बाकी मोहसिन आणि आपले भंडारी यांनी देखील त्यांच्या वार्डातल्या कामांबद्दल सांगितलंय. खरं म्हणजे आपल्याला माहित आहे, अडीच वर्ष मी मुख्यमंत्री असताना हे महाराष्ट्राने पाहिलंय किती काम विकासाला चालना दिली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. आता देखील महायुतीचं सरकार देवेंद्रजी आणि आम्ही या ठिकाणी पुढे नेतोय, त्यामुळे कुठेही तुम्हाला विकासामध्ये कुठेही कमी पडणार नाही हा शब्द या ठिकाणी आपल्याला देतो. पाण्याचा जो विषय आहे, जे जे विषय आपल्या प्रभागातले, शेवटी हे सर्वसामान्य नागरिकांचं सरकार आहे. आणि म्हणून तुम्हाला माहित आहे, मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या कॉन्क्रीटच्या रस्त्याचे दोन आपण टप्पे केले. एक टप्पा जवळपास पूर्ण झाला, पुढचा टप्पा देखील पूर्ण होईल, तेव्हा मुंबई पूर्णपणे खड्डे मुक्त होईल. एवढे वर्ष का नाही केलं मला माहित नाही, परंतु जाऊ द्या, ते मी संध्याकाळी बोलेन. आणि तुम्हाला एवढंच मी सांगतो की तुम्ही आज जो काही विश्वास दाखवलाय, कार्यकर्ते सगळे आले, पदाधिकारी, मी आपल्याला तुम्ही तुमच्या हॉस्पिटलचं उदाहरण सांगितलं, असे किती लोक आहेत. मी मुख्यमंत्री सहायता निधीमधून अडीच वर्षामध्ये चारशे कोटी रुपये दिले आणि अगोदरच्या महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच कोटी दिले.
त्यामुळे अनेक हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचं काम आपण केलंय. आपलं वैद्यकीय कक्ष मंगेश चोटे, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन याच्या माध्यमातून हे सातत्याने ही प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे आपल्याला एवढंच सांगतो, मोसीद भंडारीजी आणि विजेंद्र शिंदे, तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, गोव्याच्या पदाधिकाऱ्यांना, ठाण्याच्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्यांनाच सांगतो, तुम्ही जो विश्वास दाखवून आलेला आहात तो विश्वास सार्थ करण्याचं काम शिवसेना करेल आणि तुमच्या पाठीशी हा eknath shinde खंबीरपणे उभा राहील ही ग्वाही आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेम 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 सगळे सगळे आले, कसं काय चालू करतो?